या मॅडम. वा वा, काय योगायोग आणला. मागच्या वर्षी झाला तुमचा अमृत महोत्सव, या वर्षी हिवायचा, मागच्या वर्षी या हिवायचा. आता लेकरं पैदा केले की पंच्याहत्तरवी साजरी, चांगले केले की बरं. कचरं पैदा केलं तर दारूतच राहिलं तर झालं. कोण्या मायबापानं कसं तोंड हो महा काय योगा योगाला साहेबाचा सत्कार तुम्ही करा. पंढरीनाथ
महाराज की जय.
एक साडी दे रे. हा तुम्ही द्या साहेब, जमलं. साडी दे मॅडमले, साडीची गरज नाही. या बाईले बोलवून आपण. या मावशी तुम्ही, हे पिवळ्या साडीवाली या एक मिनिट. अव ये ना माय, ते पाय घातली मुंडी खाली, अव जमिनीत नको जाऊ ना.
या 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 लवकर. अरे बा
हे पिवळ्या साडीवाली ताई या एक मिनिट, या ना.
या या अरे या या लवकर.
अरे हे बाई काय अपमान करीन काय? इन बाई आहेत ना. हा तुमच्या हातानं त्या ताईचा सत्कार करा. धन्यवाद. मला वय कमी आहे ना, तुम्ही दोघंही नाही, मी एकोणसत्तर मध्ये गेलो आता. शेवण नाही नाही बसा. तुमचं किती आहे? शहात्तर, पंच्याहत्तर ना. आणि मॅडमचं वाढदिवसाची तारीख लक्षात ठेवत जा. बसा, करा हातवर. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
देवकी नंदन गोपाला
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला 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 तुकडोजी
लाडगे बाबा गोपाला गोपाला
बोलो सेवालाल बाबा की.
बाबा गोपाला.
जय
जरा जोरात आवाज द्या. छत्रपती शिवाजी महाराज की,
जय.
राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांचा,
विजय असो
विजय असो,
विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय असो
विजय असो,
क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा,
विजय असो
विजय असो,
राष्ट्रमाता जिजाऊ अहिल्या माता रमाई भीमाईचा,
विजय
विजय असो.
दारू पिणाऱ्या आपल्या बापाचा. आज बाबू आज तुम्हाला आनंद येईल. संदीप पाल महाराजही आहेत आणि प्रशांत पाल महाराज राठोडी आहेत. मी मला आनंद तो आहे बाबू की आज संदीप पाल महाराजांना विनंती केली मी की आज कीर्तन माझं पांघरताटीला आहे, आपण येता काय? आम्ही काल मोजरीला गेलो होतो.
काल एक्क्याऐंशीवा वाढदिवसावर कार्यक्रम करून आलो आम्ही हांडे दादाचा. म्हणून आज संदीप पाल महाराजही आहेत. आज आनंदी आनंद आहे. गजानन भाऊ तर माझ्या पाठीशीच आहेत, माझा भाऊ आहे, सक्का भाऊ नाही आई, चुलत भाऊ आहे. याची माय अलग आहे, मा बाप अलग आहे, पण दोघही भाऊ एकत्रित आहोत. आणि हा संदेश द्यायला आलो की तुम्ही भाऊ भाऊ एकत्रित राहा. एकटा किती श्रीमंत झाला त्याले नवल नाही, तुम्ही एकटे किती मोठे व्हा काही फायदा नाही. तुमच्या परिवाराले घेऊन चाला, पूर्ण गावाले घेऊन चाला. कारण गावा गावाची जागावा समूळ भेदभाव
भेदभाव मिटवा, गावाची जागवा समूळ भेदभाव मिटवा, गावा गावाची जागवा समूळ भेदभाव मिटवा.
हे तकलीफीच आहे. काय कारण? पहिले आपला परिवार एकत्रित करा. हे पहा, आता आम्ही पन्नास पाल आहो, संदीप पाल, रामपाल, पंकज पाल राठोड, सेवालाल बा, म्हणजे एक सेवापाल पैदा झाला अजून, त्याचं नावच सेवापाल ठेवलं. मला विचारलं म्हणे महाराज तुम्ही मा लग्न लावलं त्या राठोडचं पंकज पालचं, मग पहिल्याच वर्षी विड्रॉल खुलला मुलगा, म्हणे याचं नाव काय ठेवू? म्हटलं सेवालाल आणि हा सेवापाल. आता एक वर्षाचा झाला, सांगायचं म्हटलं बाबू संत कृपा झाली इमारत फळा,
फळा आली आली संत कृपा झाली इमारत फळा आली, संत कृपा झाली इमारत फळा आली, संत कृपा झाली इमारत फळा आली, संत
इमारत फळाली, संत कृपा झाली इमारत फळाली, इमारत फळाली.
पहिले भाऊ भाऊ एकत्रित राहा,
कृपा झाली इमारत फळा.
मग समाजाला मिळवा, मग गावाचा उद्धार करा. आता सांगितलं ना बाळू भाऊन, तुम्ही बोलता बोलता काय बोलले मालूम आहे? कारला गाव संघटित गावाचा विकास केला, कारण ग्रामसेवक पंढरी भाऊले माना लागेल, एक आहे सब रजिस्ट्रार आणि दुसरे आहे ग्रामसेवक. मला सांगा सरपंच किती वर्ष?
बोला
बोला बरं बाया हो, तुम्हाला काही ज्ञान आहे का विचार.
मला नीट बोला.
सरपंच किती वर्ष राहते बोला बरं बाया हो. हा बोला ना व, उभ्या राहा तुम्ही, उभ्या राहा, उभ्या राहा, राहू द्या.
रा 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 उभ्या, एक मिनिट उभे राहा ना.
शरमत असतील, मोठ्या घरची बाई दिसते. पहिले परिस्थिती बिकट होती, आता आता त्याचं जमलं म्हणून त्या शरमतात. तुम्ही फेट्यावाल्या तुमचा तर कार्यक्रमच आहे ना. मला वाटते ह्या दुसऱ्या बाया बोलल्या म्हणजे मला तुमच्या हातानं सत्कार करता येईल, पण यायच्यात काही दम नाही. म्हणून तर निंदू किती निंदू किती कंबर लचकली.
कंबर लचकली,
निंदू किती निंदू किती
काय काय
कंबर लचकली,
कंबर लचकली.
आपल्या बायाले हिंमत कधी येईन बापा. तुम्हाला बोलावं लागेल. तुमच्या डोक्यातल्या अंधश्रद्धा गेल्या पाहिजे, त्यासाठी तर संदीपपाल महाराज. आम्ही जे कीर्तन करतो ना, कधी कोणाले पाया लागू देत नाही आम्ही. मला पाया लागायले प्रशांतपाल महाराजच्या गावात गेलो तिथेही पाया लाग, अरे म्हटलं मला जमत नाही, मी चालला जाई, मी पाया नाही लागू देत. आता तुम्ही पाया लागा आणि महाराजांना हात शेका. महाराजानं काय तीन महिन्याचा ओव्हर टाइम घेतला काय आणि तुम्ही आठ महिन्यात झाले काय? महाराजच्या पाया लागाव तर महाराजनं तुमच्या पाया लागाव. कारण पंढरीच्या लोक अभिमान पाया पडती जन एकमेका.
मान एकामेका पायापट्टी जना
पाया पडती जन एकमेका,
अरे आम्ही महाराज
पायापट्टी जना एक
एकमेका पाया पडती जन एकमेका.
मला सांगा, सत्यपालले अवघ जग ओळखते कोणामुळं? तुमच्या लोकांमुळं. तुम्हा मायबापाची कृपा आहे आमच्यावर, आमच्यासाठी तुम्ही माती बसता, महाराजले गाद्या. महाराज कुठं आहे गादीवर आणि तुम्ही कुठं आहे जमिनीवर. म्हणजे दोघाही पैकी कोण मोठा आहे सांगा बरं? ऐकणारा मोठा की सांगणारा मोठा? निवडून येणारा मोठा की मत देणारा मोठा? तुम्ही बोला. आता काऊन मत देणारा? अरे सांगणाऱ्यापेक्षा ऐकणारे मोठे आहेत, महाराज मोठा नाही. तुम्ही ऐकणारे मोठे आहे, म्हणून मी तुम्हाला धन्यवाद देतो. टाळ्या वाजवा. मी याच्या अगोदर पासून लोक वाट पाहून राहिले, ते आज सत्यपाल येऊन राहिला, मग त्याच्यात प्लस संदीप पाल याला is equal to Prashant Pal. सांगायचा मतलब मी रस्त्यानं येतो ना, माझी गाडी उभी केली दोन ठिकाणी आणि माय जाणून फोटो काढण्यासाठी महाराज खाली उतरा. मी झोपेल होतो, म्हणे खाली उतरा. दहा बारा लोक बाळूभाऊच्या गावात जमा झाले. बाळूभाऊले म्हणे खाली उतरा. बाळूभाऊ म्हणे महाराज कीर्तन करून थकल राहता, झोपू द्या. नाही आम्ही काय साठी आलो म्हणे. उतरलो बुवा, कपडे शर्टही घालेलं नव्हतं, डबल शर्ट घातलं. म्हणजे गाढवाले वाटते मी मोठा, पण तेच तर गलती आहे ना. एक दिवस गाढव बाजारात चाललो, लोक पाया लागत गाढवाच्या. तुमचा बाजार कोणता आहे मोठा? आले गावच्या बाजारात गाढव निघालं, लोक गाढवाच्या पाया लागत, गाढवाले वाटे मायाच पाया लागतात. ज्याचा अहंकार गेला
तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला.
त्या गाढवाले वाटे मायाच पाया लागतात. मग गाढव मार्केटमध्ये गेलो, बाजारात गेलो, अन बाजार संपल्यावर सायंकाळी परत निघालो. परत निघाल्यावर कोणीच पाया नाही लागे. गाढवानं मालकाला विचारलं, मालक इकून जाताना लोक पाया लागत, तिकून येताना का लागले नाही? अरे म्हणे, तुझ्या पाठीवर बाबासाहेब आंबेडकराची, सेवालाल बाबाची, पांडुरंगाच्या मूर्त्या होत्या गणपतीच्या, म्हणून लोक मूर्त्याच्या पाया लागत, गध्याच्या पाया नव्हते लागत. म्हणून लक्षात घ्या, पैशावाल्यानं अहंकार करू नका. आपला पैसा वाईट व्यसनात गमावू नका.
नका.
नाही तर आज पाहतो आम्ही पैशावाले आता पबवर जाते. पब समजते का बायाले? नचिन समजत. हे समजते का पाबर? गौतमी पाटील मालूम आहे का बाबा रे? गौतमी पाटील काय करते रे पोरो? एका मिनिटात उत्तर द्या. काय करते गौतमी पाटील? डान्स करते. या तुम्ही.